मी व्यवसायाने कॉन्ट्रॅक्टरशिप चा कॉन्ट्रॅक्टर आहे. सिव्हिल कॉन्ट्रॅक्ट घेतो. मोस्टली आता आम्ही इंडस्ट्रियल कॉन्ट्रॅक्टमध्ये जास्त आहोत. हा काम इंडस्ट्रीचा जो कीर्तिमान झालेला आहे, आम्ही काम चालू करून त्रेचाळीसव्या दिवशी कंप्लीट केलं. ॲक्च्युली मालकाला लवकर काम करून पाहिजे होता, तर लवकर काम कर पाहिजे होता म्हणून त्यांनी आम्हाला अप्रोच केलं आणि कारण की आमचे पास्ट रेकॉर्ड पण आहे की लवकर फास्ट काम केलेलं आहे. तर हे काम आलं आणि एवढ्या कमी वेळा वेळात करायचं होतं म्हणून आम्ही काम चालू केलं आणि फॉर्टी थ्री डेजमध्ये नवीन टेक्नॉलॉजी वापरून हे काम आम्ही केलं. याच्यात विशेष स्ट्रेंथ सेन्सर आणि सेंटरिंग डिझाईन हे दोन पॅरामीटर होते ज्याच्या हिशोबाने आम्हाला लवकर हे काम कंप्लीट करता आलं. आम्ही एक जो फास्ट कामाचा रेकॉर्ड आहे तो एक भगवंताची वेदी मांगीतुंगीला आहे, ते दहा दिवसात बनवली होती आणि त्याच्यावर भगवंताला विराजमान केलं होतं, त्याची नोंद पण आहे. आणि एक आम्ही ऐंशी फूटची बीम आहे, नाशिकचा सगळ्यात मोठा स्पॅन, तो पण पाचव्या दिवशी डी शटर केलेला आहे, तो पण मोठा रेकॉर्ड आहे.